तर नमस्कार मित्रांनो, मागील एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं मोरे साहेबांनी सत्याने ज्या ठिकाणी मंजूला किडनॅप केलेलं असतं त्या ठिकाणी आता रेड मारलेली असते. पण सत्या पोलिसांना चकमा देऊन मंजूला घेऊन तेथून निसटलेला असतो. तेव्हा आता मोरे साहेब त्यांचा पाठलाग करत असतात. तेव्हा आता सत्या मंजूला घेऊन एका ठिकाणी लपून बसलेला असतो आणि मोरे साहेब पण तेथे आलेले असतात. आता मंजू मोरे साहेबांना हाक मारणारच असते, तेवढ्यात मंजू आपल्या मनाशीच विचार करते, जर आता मी मोरे साहेबांना हाक मारले आणि सत्याला पोलिसांनी पकडलं तर सत्याचं पुढील सगळं आयुष्य बरबाद होऊन जाईल. असं होता कामा नये. मंजूला आता सत्याची काळजी पण वाटत असते, त्यामुळे ती आता काहीही बोलत नाही आणि जोरात आवाज पण करत नाही. मोरे साहेबांना ती हाक मारत नाही आणि शांत बसून राहते. तर इकडे मोरे साहेब इकडे तिकडे सगळीकडे आता मंजूचा शोध घेत असतात. त्यानंतर सत्या मंजूला घेऊन एका गोडाऊनमध्ये आलेला असतो. तर इकडे मंजू सत्याला म्हणू लागते, सत्या हे तू काय करत आहेस? अरे या सगळ्यामुळे तुझं पुढचं आयुष्य बरबाद होईल. जर तुला मोरे साहेबांनी आता पकडलं असतं तर तुझं पुढचं सगळं आयुष्य जेलमध्ये गेलं असतं. तेव्हा सत्या मंजूला म्हणतो, वाघमारे एकीकडे मला नकार देताय आणि दुसरीकडे माझी एवढी काळजी का करता? मंजू म्हणते, काय म्हणायचं आहे सत्या तुला? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, मगाशी मोरे साहेब आपल्या जवळ आले होते तरीही तुम्ही त्यांना हाक मारली नाही, शांत बसला होता ना तुम्ही, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून तुम्ही मला पोलिसांना पकडवून दिलं नाही. तर आता सत्याचंही बोलणं ऐकून दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत असतात. आणि आता एवढं होऊनही मंजू सत्याचाच विचार करत आहे. मंजूला सत्याचीच काळजी लागून राहिलेली आहे. ती सत्याला समजावण्याचा प्रयत्न करत आहे, पण सत्या मंजूचं ऐकायलाच तयार नाही. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील सर्व अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.